नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे उपवासासाठी चटकदार रेसिपी. रोज रोज शाबू तांदूळ, भगर, राजगिऱ्याचं पिठाच्या आपण चपात्या करतो किंवा भाकरी करतो, त्याच्याबरोबर तोंडी लावायला अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे आणि ती पण चटकदार, खायला अगदी भारी, पटकन होणारी आणि एकदम जिभेवर ठेवताच दिवसभर चव रेंगाळत राहील अशी रेसिपी आहे. उपवासाला करा, उपवास नसताना सुद्धा ही रेसिपी करून खाल्ली तरी तेवढीच अप्रतिम लागते. आता आपण मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या चीर पाडून घ्यायची आहे, बिया काढून घ्यायच्या आहेत सगळ्या. थोडीशी असं चिरा दिला आणि मध्ये सुरी फिरवली का बिया काढायला अजिबात वेळ लागत नाही. अशा सगळ्या करून घेते पहा बिया काढून. आणि ही मिरची अजिबात तिखट नसते, ह्याचं लोणचंही बनवतात आणि तळूनही खातात किंवा पिठात बुडवून भजीही बनवतात. पण आपण उपवासासाठी बनवणार आहे म्हणून काहीतरी वेगळं करून उपवासाची रेसिपी बनवायची आहे. आता सगळ्या मिरच्यांचं मी बी काढून घेते. हे पहा, झालं आहे काढून. आता त्याला काय करायचं आहे, आपल्याला मीठ फिरवून घ्यायचं आहे मिरच्यामधून, कारण मीठ फिरवल्यानंतर चव अप्रतिम येते आणि मिरची आळणी लागत नाही. म्हणून आतून सगळीकडून थोडंसं बोटाला लावून मीठ फिरवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी पाहिली का अशी? नसली पाहिली तर व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच कळेल उपवासासाठी काय पदार्थ घालून मिरची बनवायची आहे. आता मीठ लावून झालेलं आहे, आपण बाजूला ठेवून देऊ. त्यासाठी आपल्याला उकडलेले दोन तीन बटाटे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिरवा ठेचा म्हणजे जिरं आणि मिरची, तुम्हाला तिखट कसं हवंय त्याप्रमाणे घाला. मी एक चमचा अर्धा चमचाच घातलेला आहे, कारण त्याच्यात जिरं पण आहे आणि मिरची पण आहे. थोडा ठेचा करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट भाजून घेतले शेंगदाणे आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो सुद्धा चार चमचे घातलेला आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्या अंदाजाने.
कारण तिखट मिरच्या असतात त्याप्रमाणे. आपली ती मिरची तिखट नाही आहे, पण हिरवी मिरची घातलेली आहे, ती तिखट असते. आता चमच्याभर आपल्याला साखरही घालायची आहे. साखर यासाठी घालायची आहे, आपल्याला एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. आंबट, गोड, तिखट अशा चवीची मिरची बनवायची आहे. लिंबू पिळायच्या आधी आपण बिया काढून घेऊ आणि मग लिंबू पिळायचा आहे. हे पहा, रस भरपूर आहे म्हणून अर्ध लिंबू पुरेसे आहे. आता पिळून झालेलं आहे. आपण काय करायचं आहे पुढे पाहू. अगदी सोपी रेसिपी आहे, वेळ अजिबात लागत नाही. बटाटे उकडून घेतले का अजिबात वेळ लागत नाही. आता छान आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. लिंबाणी आणि साखरेनी एकदम भन्नाट चव येते त्याला, चटकदार अशी रेसिपी. मैत्रिणी, ही मिरच्या तुम्ही अशा भरून तळूही शकता किंवा आपण भगरीचं पीठ किंवा राजगिरीच्या पिठामध्ये घालून तुम्ही छान मिरची वडेसुद्धा करू शकता उपवासाचे, किंवा बेसन लावून तुम्ही कधीही करून ही रेसिपी खाऊ शकता. इतकी भान छान चटकदार होते. आता आपलं झालेलं आहे पहा मॅश करून. बटाटे छान उकडलेले होते म्हणून अजिबात वेळ लागलेला नाही कुस्करायला. आता आपण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे सगळं असं. आणि मिरचीमध्ये कसं भरायचं आहे, दाबून दाबून भरायचं आहे अगदी, म्हणजे मिरचीची चव छान लागते. तुम्ही उपवासाला ही मिरची केले का कधी? नसली केली तर एकदा करूनच पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडला तर मला कमेंट जरूर करायला सांगा. मैत्रिणी, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हे सुद्धा कळवत जा. तुमची एक कमेंट आली तर आम्हाला खूप छान वाटतं आणि पुढच्या रेसिपी बनवायला सुद्धा उत्साह येतो. अशाच कमेंट असल्या याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असला ते सुद्धा सांगू शकता, तेही मला आवडेल.
वाचायला. आणि आता आपल्याला एक पॅन ठे घ्यायचं आहे लोखंडाचं. लोखंडाचं नसलं तरी चालेल, दुसरंही चालेल. तव्यावरती सुद्धा हे तुम्ही रेसिपी करू शकता. तेल गरम झालं का आपल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि उलट्या पालट्या करून छान आपल्याला घोळून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटात होते रेसिपी, अजिबात वेळ लागत नाही. आणि आता थोडासा आपल्याला मिरच्या घालून घेतल्यावरती झाकणही ठेवायचं आहे, म्हणजे वाफेत छान मिरच्या पटकन होतात शिजून. हे पहा, दोन मिनटं वाफ वाफून घ्यायच्या आणि मिरच्या उलट्या करायच्या. असा कलर आला का समजायची आपली मिरची एका बाजूने झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने करून घ्यायची आहे. उलटी करून परत एकदा आपण झाकण ठेवू आणि दोन मिनटं वाफ घेऊन घेऊ, म्हणजे सगळ्या बाजूने आपली मिरची शिजून तयार होईल आपल्याला खायला. कशाबरोबर आहे खा अशी मिरची होणार आहे. हे पहा, दुसरीकडनं सुद्धा मिरची आपली झालेली आहे आणि कलरसुद्धा अजिबात डाऊन झालेला नाही. हिरवागार मिरचीचा कलर दिसतोय पहा. शिजल्यानंतर सुद्धा अगदी अप्रतिम दिसत आहे. माझ्या तर आताच तोंडाला पाणी सुटले, कारण उपवास म्हटला का आपल्याला भूक लागते, त्याच्यामुळे पटकन काहीतरी मिळालं खायला तर अगदी मन तृप्त होतं. तशीच ही मिरची आहे, एकदा करून पहा आणि मन खरंच तुमचं तृप्त होईल, इतकी भन्नाट रेसिपी आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच वेगळ्या काहीतरी रेसिपीमध्ये. आता नऊ दिवसाचा उपवास आहे, त्याच्यामध्ये असेच वेगवेगळे जर तुम्ही पदार्थ करून खाल्ले तर उपवासाचा तुम्हाला कळणारही नाही का नऊ दिवस कसे गेले. आज आहे दुसरा दिवस नवरात्रीचा. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय बाय, भेटूया आता. मस्त मिरचीचा ताव मारा. Bye bye.